नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, आपल्या मनात अनेक प्रश्न असतात की आपलं आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य कसं असेल, आपण श्रीमंत राहू की परिस्थिती आपली बेताचीच असेल, आपल्याला आयुष्यात प्रेम मिळेल की नाही आणि मिळालं तर ते टिकेल का, का आपण एकटेच राहू, अनेक वर्ष तुम्ही जगाल की अगदी थोडे दिवस, कसं असेल तुमचं आयुष्य किंवा लाईफ लाईन आपण थोडक्यात म्हणतात, किंवा आपल्या गाठीशी धनसंचय कसा होईल ना, बेताचा असेल की भरपूर धनलाभ होईल, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. आणि म्हणूनच तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया आधी. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांशी आपण चर्चा करणार आहोत. सर तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देणार आहेत, मात्र त्याआधी पंडितजींविषयी जाणून घेऊया एका व्हिडिओच्या माध्यमातून.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
तर तुम्ही सुद्धा आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. पंडितजींना तुमच्या मनातले प्रश्न विचारू शकता, तुमच्या शंका कुशंका विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 02269302444. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, आपण प्रेक्षकांचे फोन तर घेणारच आहोत, मात्र त्याआधी मला एक प्रश्न विचारायचा. आता बरेच गेले काही वर्ष आपण हा शो करतोय, तुम्ही सतत मंगळवारी आमच्यासोबत इथे लाईव्ह असता.
प्रेक्षकांचे प्रश्न येतात, तसंच तुम्ही ज्यांना मार्गदर्शन केलं आहे त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया आपण ऐकतो.
बरोबर.
एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की तुमचा अनुभव आणि तुमचा अभ्यास ज्योतिष विद्याशास्त्र आणि वास्तुशास्त्रातला खूप अगाध असा आहे, खूप सखोल असा अभ्यास आहे. पण खरं सांगू का, ज्योतिषी म्हटल्यावर जेव्हा मला असं सांगितलं की मी शिवकुमार श्रीबरोबर शो करणार आहे, तर माझ्या मनात अशी इमेज आली होती की कोणीतरी वयस्कर गृहस्थ वगैरे असतील, पण तुम्हाला प्रत्यक्ष जेव्हा बघितलं तेव्हा मात्र ती इमेज मोडून गेली. पण तुमचा अभ्यास जो आहे त्याच्याबद्दल सगळेजण भरभरून बोलत असतात, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
बघा, कुठलंही फील्ड निवडताना पहिल्यांदा तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे आणि काय तुम्हाला आवडतं आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असताना जेव्हा मी जॉब करत होतो तेव्हाच मी ठरवलं होतं की एका कंपनीसाठी काम करण्याऐवजी सगळ्या जगासाठी काम करावं आणि त्याबरोबर आपलं नॉलेज लोकांना देऊन त्या समाजामध्ये काहीतरी चांगलं वातावरण तयार करावं, चांगला गाईडलाईन द्यावं, हा माझा तो उद्देश होता म्हणून बाहेर पडलो. तर आता 30 वर्ष झाली, आता आपण आता 26 वर्ष आपण म्हणते, पण 24 वर्ष आता म्हटलं, मागच्या 4 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, पण तो आपला इथंच केला.
व्हिडिओ आहे तो. <chuckles>
पण ऑलरेडी आता 30 वर्ष, तसं 32-33 वर्ष झालेली आहेत मला या फील्डमध्ये.
होय होय.
पण आता यासाठी कसं होतं, अनेक लोक मला 30 वर्ष झाली, मला 15 वर्ष झाली, मला 16 वर्ष झाली, किती झाली कोण बघायला येते का, बोलायला काय जाते, असं पण बरेच लोक असतात.
वा.
<laughs> आणि मी बघितलेलं आहे, माझ्याकडे क्लायंट आहे म्हणतो हो त्यांचं एवढं वय होतं, रिटायरमेंट झाल्यानंतर 2 वर्ष ज्योतिषशास्त्राचा क्लास केल्यानंतर लगेच ज्योतिष बिझनेस करायला बसले असतात आणि लिहिलेलं असतात 30 वर्षापासून या फील्डमध्ये.
<laughs> हां.
काय एव्हिडन्स आहे?
खरं.
मी कायम एव्हिडन्स असल्याशिवाय कधीही बोलतच नाही आणि प्रत्येकाने बोलताना स्वतःजवळ पुरावा असल्यानंतरच बोललं तरच त्याला जग ग्राह्यत पकडतं. यासाठी काय केलं, मी आज मी घेऊनच आलो, पुरावाच घेऊन आलो की माझं पहिलं जे ऑफिस आहे ते आत्ताचा ऑफिसचा व्हिडिओ बघताय तुम्ही, ही लोकं वेटिंगला आहेत आणि हा जो आहे तो माझा पहिलं 10 बाय 10 पहिलं ऑफिस आहे.
हां हां. <chuckles>
हे तुम्हाला फोटो दिसेल, जुलै 1994ला हा फोटो आहे माझा.
आ.
आणि सुरेश कमलाकर हे DYSP होते पुण्याला, आता रिटायर झालेले आहेत. तर त्यांच्या हस्ते माझ्या पहिल्या ऑफिसचं इनॉग्रेशन 1994ला मी करून घेतलेलं आहे. माझ्या पहिल्या ऑफिसचा तुम्हाला हा फोटोग्राफ हे मी दाखवण्याचा उद्देश आणि 30 वर्षापूर्वी सुरेश कमलाकर साहेबांना निवडण्याचा उद्देश पण हाच होता की पोलीस डिपार्टमेंटचा माणसांना तिथं आलं मी लोकांना गॅरंटी होते की हा तेव्हा, हा आता पण फोन करून तुम्ही विचारलं म्हणतो हो मी पण शिवकुमार यांच्या याला 9 वर्ष आलो होतो, 30 इयर्स पूर्ण झालेत मला ऑलरेडी या फील्डमध्ये.
हां हां.
तर प्रत्येकाने हे महत्त्वाचं आहे की बघताना किती खरा एक्सपिरियन्स आहे, टेक्निकल त्याला काही नॉलेज आहे का, काही बेस धरून बोलतो का, या गोष्टी बघणं सगळ्यात गरजेचं आहे. तरच काय होतं, अंधश्रद्धा हा विषय बाजूला ठेवून आध्यात्मिक दृष्टिकोनातून अभ्यास करून व्यवस्थित ज्यावेळा उत्तर देतो तेव्हा तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होऊ शकतो. आणि जगभराचा अनुभव तुम्हाला पाहिजे हे सगळ्यात गरजेचं आहे. या छोट्याशाच पार्टमध्ये डबक्यामध्ये बसून आपण बिझनेस करत असू, वेगवेगळ्या शाखाच माहीत नाहीत, जग किती एक्सपांड झालं आहे, जगामध्ये काय काय गोष्टी झाल्या आहेत, या जर माहीतच नसतील तर समोरच्या माणसाला AI, तुम्ही AIमध्ये ॲडमिशन घेणार मिळेल का मला? आता त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंजिनिअरिंग आहे माहीतच नसेल तर काय बोलणार आहे?
खरं खरं. <chuckles>
या अशा बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून जरा हल्लीच्या दृष्टिकोनातून विचार केला, हल्लीचं शिक्षण, हल्लीची परिस्थिती, त्यातल्या शाखा आणि तुमचं शिक्षण याकडे बघण्याचा एक मोठा ब्रॉड दृष्टिकोन पाहिजे. तर ते पत्रिका बघताना ते कोरिलेट करून तुम्ही त्याला एक्झॅक्ट पुढं त्याला न्याय देऊ शकता.
नक्कीच. पंडितजी, फोन आलेला आहे आपल्या प्रेक्षकांचा. इस्लामपूरवरून आहेत आपल्याबरोबर राजाराम पाटील. राजारामजी, विचारा पंडितजींना प्रश्न विचारा.
बोला.
हॅलो हॅलो
हां हां
नमस्कार, बोला.
हॅलो.
हां, बोला बोला, प्रश्न विचारा.
हां, अक्षयची लग्नासंबंधी विचारायचं आहे.
हां,
हॅलो.
बोला बोला.
हां, ते लक्ष 8/12/1994 जन्मतारीख.
हां, वेळ
वेळ 11:15
सकाळ रात्री?
सकाळी, रात्री रात्री सॉरी,
ओके.
रात्री 11:15.
हां,
11:15. आणि लग्नासंबंधी विचारायचं आहे तर इस्लामपूर.
आणि स्थळ इस्लामपूर.
इस्लामपूर सांगलीजवळ ना?
हां,
इस्लामपूर म्हणजे हां, इस्लामपूर सांगली जिल्हा.
सांगली, सांगली जिल्ह्यात.
काय करतोय आता हा?
आता नोकरी करतो आहे, रिलायन्समध्ये आहे.
शिक्षण काय आलंय?
शिक्षण BE electronics झालं आहे. लग्नासंबंधी येते स्थळं पण जातात.
अच्छा. <chuckles>
कसं होणार? प्रथम पहिलाच मंगळ आहे, म्हणजे मंगळातला तर मी पण कडक मंगळाचा माणूस आहे, मंगळामुळे काय होत नसतं. पण यावेळी तुमच्या मुलाला प्रथम स्थानामध्ये मंगळ आहे, सिंह लग्नाचं मंगळ आहे. नरेंद्र मोदी यांचा मंगळ कसा प्रथम स्थानामध्येच आहे. डिसिजन टेकिंग कसं फास्ट जबरदस्त असतं. मंगळाचं वैशिष्ट्य असतं की माणूस ऑन the spot decision घेतो आणि क्लिअर करतो. हा मुलाचं वैशिष्ट्य हुशार आहे, बुद्धिमान आहे, प्रामाणिक आहे. मंगळ प्रथम स्थानामध्ये आहे म्हणून ह्याच्या लग्नाला कुणाकडेही पत्रिका गेल्या, अरे मंगळाची पत्रिका नको, अरे मंगळाची पत्रिका नको, अशामुळं हे तुमचं मुलाचं डिले होतं आहे आणि अजून हे वर्षानुवर्षे होत राहील हे असं मला वाटतं. अनेक वेळा बघितलंच आहे मी. या दृष्टीने मंगळाचं पहिलं जे आहे शनी मंगळ प्रतियोग आहे ते शांती करून घ्या, मंगळा दान चालू करा, त्याबरोबर डायमंड वापरा, गॅरंटीले फायदे, इच्छापूर्ती खूप मिळतो लिहून ठेवा. आणि अर्कविवाह नावाचा विधी असतो तो करून घ्या, म्हणजे मंगळाचा इफेक्ट जो आहे तो नक्की या ठिकाणी कमी हा होऊ शकतो. आणि कुंभरास आहे 11 12 1 गुड, म्हणजे आता रनिंग कंडिशनला या 18-19 मे नंतर डिसेंबरपर्यंतच्या पिरियडमध्ये लग्न होण्याची शक्यता दाट आहे, व्हायलाच पाहिजे. पण मंगळाची पत्रिका ज्यांची ज्यांची आहे आणि लग्न ठरत नाही मंगळामुळे, त्यांनी 100% मला ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट घेऊन भेटा.
हे तुम्हाला मला सांगणं आहे. जर ठरत नसेल तर, ठरलं चांगली गोष्ट आहे, हे उपाय ते उपायामध्ये न विसरता करा.
नक्कीच पंडितजी, आणखी एक फोन आलेला आहे. सुषमाजी आहेत, त्यांचा कॉल घेऊया.
येस,
सुषमाजी नमस्कार. पंडितजींना प्रश्न विचारा आणि तुमची जन्मवेळ, तारीख आणि स्थळ काय आहे ते नीट व्यवस्थित सांगा.
चालेल. हां, माझ्या मुलाची जन्मतारीख आहे 15/5/94, दुपारी 2:45, कोल्हापूर.
टाईम काय?
2:45 दुपारी,
दुपारी 2:45.
दुपारी 14:45.
कोल्हापूरचा जन्म आहे. नाव काय त्याचं?
जाऊ दे, काय गरज नाही.
चंद्रशेखर. आणि मला मॅचमेकिंग करायची होती.
14 किती जन्मतारीख काय सांगितली तरी?
मुलगीची पत्रिका आहे
15/5/94.
एक मिनिट, 15/5,
94. हां. आणि मुलीची पत्रिका आहे, मॅचमेकिंग करायची होती.
एक मिनिट लिहून घ्या.
जान्हवी नाव आहे.
हां,
14 काय?
6/3/97.
मुलीची सांगा जन्मतारीख.
नाही, 6/3/97,
6/3/97.
पहाटे 2:45,
पहाटे 2:45.
कोल्हापूर.
ओके.
हां, यांचं मॅचमेकिंगचं मला थोडं उत्तर पाहिजे.
मुलगा आहे का? शिक्षण काय आलं मुलाचं?
मुलगा BE mechanical आहे.
आता कुठे, इंडियाचं का बाहेर आहे?
इथेच आहे.
This call is now being recorded.
<laughs> ठीक आहे, मुली सांगा पटकन. मुलाची पत्रिका चांगली आहे, मंगळाची पत्रिका आहे, त्या अर्कविवाह करायला लागणार आहे.
मुलीची जन्मतारीख आहे 6/3/97.
जन्मतारीख सांगा.
पहाटे 2:45चा जन्म आहे. स्थळ कोल्हापूरचंच.
7 97 पहाटे
2:45चा जन्म,
0245 प्लेस.
कोल्हापूरच.
हां, <clears throat> आता प्रत्येकाचं मॅच मेकिंग असं करू शकत नाही. ज्यांना ज्यांना वाटतं की मॅच मेकिंग करायचं आहे त्यांनी डिटेल माझ्या ऑफिसला कॉल करून पाठवा. मी स्वतः मॅच मेकिंग करत असतो. मॅच मेकिंग किती गुण मेलन, दाते पंचांगाचं गुण मेलन, ह्या गोष्टी मी अजिबात करत नाही. प्रत्यक्ष पत्रिका काय बघतो आणि त्या पत्रिकेचं अवलोकन करून करायचं का नाही करायचं सांगतो. आणि या मुलीची पत्रिका चांगली, लग्न करायला काही हरकत नाही, किती गुण जुळले विचार करू नका, पण बेस्ट पत्रिका आहे. ओके, आता किती गुणाचा संबंध नाही, बेस्ट पत्रिका आहे. वैवाहिक जीवन चांगलं आहे, संत सुख चांगलं आहे, प्रॉस्पेरिटी आहे, ओके, ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंट स्किल चांगलं आहे. या ठिकाणचा मंगळ शिक्षण पण चांगलं झालेलं असेल, पोटाचा त्रास असू शकतो, पण ह्या मुलीवर लग्न करायला काही हरकत नाही. ओके, चलो पुढे.
नक्कीच. तर आपण आणखी याबद्दल घेणार आहोत प्रश्न. तुमच्या मनातले जे काही असेल ते तुम्ही नक्की आम्हाला कॉल करा, पंडितजी त्यांची उत्तर देतील. पण मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. यानंतर आपण काही अशा व्यक्तींच्या प्रतिक्रिया पाहूया ज्यांनी पंडितजींकडे समस्या घेऊन आले होते आणि पंडितजींनी त्यांच्या कुंडलीचं योग्य तो त्यांचा अभ्यास करून त्यानंतर त्यांना मार्गदर्शन करून आता त्यांचं जीवन जे आहे ते अतिशय सुखकर असं केलं आहे.
नमस्कार, माझं नाव गुरुदेव मधुकर यादवाडकर. मी मुंबईवरून आलेलो आहे. पंडित शिवकुमार श्री यांचे कार्यक्रम मी साम टीव्हीवरती बघितले आणि नंतर मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली. मला काही प्रश्न विचारायचे होते, त्यांचं मार्गदर्शन पाहिजे होतं माझ्या करिअर संबंधित, माझ्या प्रकृती संदर्भात. त्यांनी काही उपाय मला 2019मध्ये सांगितले, ते सगळे उपाय मी केले. पंडित शिवकुमार श्री यांचे विविध प्रॉडक्ट मी घरामध्ये वापरतो, त्यांचा पण मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. आज माझ्या फॅमिलीबद्दल काही इथे फंक्शन्स होते, कौटुंबिक फंक्शन्स होते, त्यासाठी मी पुण्याला आलेलो आहे. पंडित शिवकुमार श्री यांची मी अपॉइंटमेंट घेतली. त्यांनी सांगितलेले नवीन जे उपाय आहेत ते पण मी आता मनोभावे करीन आणि मला खात्री आहे की त्याचा पण मला पुढे चांगलाच उपयोग होईल. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण पण पंडित शिवकुमार श्री यांची अपॉइंटमेंट घ्यावी, त्यांचे मार्गदर्शन घ्यावे आणि त्यांचा लाभ आपल्या जीवनात घेऊन आपला उत्कर्ष करून घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव संपदा कुलकर्णी. मी पुण्यामधून आली आहे. मी पंडित शिवकुमार श्रींकडे गेले 7-8 वर्ष झाली येते. माझ्या मुलांच्या करिअरच्या बाबतीत मी त्यांना पत्रिका दाखवून विचारलं होतं. त्यानुसार त्यांनी मला जे काही उपाय सांगितले ते उपाय मी केले. माझ्या मुलीच्या बाबतीत मी पहिली मुलीची दाखवली होती. मुलीच्या बाबतीत पत्रिका दाखवली तेव्हा मग त्यांनी सांगितलं होतं की मुलगी आउट ऑफ इंडिया जाईल आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे सांगितलं होतं तसंच त्याच महिन्यात ती आउट ऑफ इंडिया गेली. तिने जर्मन लँग्वेज घेऊन BBA केलं आणि त्याच्यानंतर ती जर्मनीमध्ये शिकायला गेली. मग तिने मास्टर जर्मनीमध्ये केलं आणि ती आता वेल सेटल्ड आहे जर्मनीमध्ये. तर सरांची अपॉइंटमेंट घेऊन इथे यावं आणि सगळ्या लोकांनी हा चांगला लाभ घ्यावा ही माझी इच्छा आहे.
पंडितजी, यानंतर आणखी एक फोन आहे नागपूरवरून. सायली जी आहेत त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. सायलीजी, विचारा प्रश्न.
हां सर, माझ्या मुलासाठी स्थळच येत नाही आहे. त्याची जन्मतारीख आहे 19/1/1994.
हां. हं.
जन्मगाव रावेर, जिल्हा जळगाव.
हं, हं.
आणि वेळ सकाळी पहाटे 3 वाजून 3 मिनटं.
हं, हं. 3 3 जन्म.
आणि त्याचं शिक्षण MSc PhD झालं आहे.
का शिक्षण?
हं. हं, हं.
ओके.
आणि सध्या वाघोलीमध्ये GSPM युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून आहे.
यस, कसं होणार लग्न? बघा, जे जे कोणी बघतंय हा शो, यांनी माझ्या आजपर्यंत या 12-13 वर्षे साम टीव्हीवर झाली मला, तर घटस्फोटाच्या पत्रिका, लग्न न ठरणाऱ्या पत्रिका, असे बरेच माझे शो या साम टीव्हीचेच आहेत.
हं, हं, हं.
हे तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल पंडित शिवकुमार याच्यावर जाऊन बघा, मग तुम्हाला कळेल तुमच्या मुलांचे लग्न का होत नाही आहेत, घटस्फोट का होतात, घटस्फोट झाल्यानंतर परत लग्न होईल का, बरेच सब्जेक्ट आहेत. या मुलाची पत्रिका तुमच्या जी आहे, या मुलाची पत्रिका ही घटस्फोटाची आहे, पहिला फर्स्ट पॉईंट. त्यामुळं लग्न होत नाही, झालं तर घटस्फोट होणाऱ्या व्यक्तीशी होईल की ज्यामुळं घटस्फोट होऊ शकतो. ते टाळण्यासाठी अर्कविवाह करणं गरजेचं फर्स्ट महत्त्वाचं आहे.
राहूचं दान करणं पण महत्त्वाचं आहे. आता हे सगळ्यात एकदम क्लिअर आहे. हा मुलगा आउट ऑफ इंडिया जाऊन तिकडं सेटल होणार आहे. मिनिमम 18-19 वर्ष बाहेर राहणार आहे. पुढचं जीवन त्याचं चांगलं आहे. वैवाहिक जीवनात मात्र थोडा त्रास आहे, त्यासाठी जे सांगितले उपाय ते करा. इच्छापूर्ती कुपीचा वापर करा, फायदा होईल. आणि मला प्लीज तुम्ही येऊन भेटा, कारण ही थोडा विवाह दृष्टीने क्रिटिकल पत्रिका आहे. अजून काही उपाय द्यायला लागतील ते मात्र तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. आणि रास मीन आहे 12-1 12-1, म्हणजे आता 2024च्या मेच्या 15 तारखेला जो गुरुबदल होणार आहे त्यानंतर त्याला तिसरा गुरु येणार आहे की ज्यामुळं हे वर्षभर त्या लग्नाचा अति उत्तम पिरियड चालू आहे. पण ही पत्रिका बघूनच अनेक लोक डिनाय करू शकतात आणि तुम्हाला क्वेश्चन असा येईल की एवढी चांगली पत्रिका, एवढा चांगला मुलगा आहे, दिसायला स्मार्ट आहे, शांत आहे, प्रेमळ आहे, मंगळाची पत्रिका पण नाही आहे, तरी लग्न का होत नाही? मला भेटल्यावर सांगेल आणि तुम्हाला उपाय देईल. 6 महिन्यात लग्न होईल, काही काळजी करू नका. काही जे उपाय दिलेत तुम्हाला मी ॲज अ टीव्हीवर मी सांगितले ते मात्र 100% उपाय तुम्ही चालू करा.
पंडितजी, एक प्रश्न असा विचारला जातो प्रकर्षाने प्रत्येकाकडनं की समजा आई-वडिलांच्या पश्चात मृत्यू झालेला आहे आई-वडिलांचा आणि वर्षभराच्या आत काही जण लग्न करतात किंवा इतर नातेवाईक पण म्हणतात की नाही वर्षभराच्या आत आपण उरकूया लग्न, तर हे तुमच्या दृष्टीने किती योग्य आहे?
बघा, पहिला मुद्दा म्हणजे आपण आता 21 शतकामध्ये आहे. 2000 वर्षापूर्वी, 3000 वर्षापूर्वी लग्नात जे काय करायचे तर वय वर्ष 12-13 वर्ष लहान मुलांची लग्न वेळ टाईम तेव्हाच लग्न करायचे. तेव्हा 6वा 8वा 12वा गुरु बघायला वेळ असायचा. सध्या वेळ नाही आहे. त्यामुळे वयाच्या 29व्या 30व्या वर्षांनी 31 ते 32व्या वर्षी कुठल्याही ब्राह्मणांनी 6वा 8वा 12वा गुरु बघू नये. त्यांच्यावर लग्न चांगलं जुळलेलं लग्न थांबतं आणि त्या लोकांना ऑप्शन कमी होतात आणि मग प्रॉब्लेमच येतो. तर थोडं जरा बुद्धीचा वापर करून आता वयाचा 28 29 32 35 सॉरी 6वा 8वा 12वा गुरु बंद करा बघायचं, कारण तुम्ही कोणी मरत बिरत नाही काय नाही, आणि मला असं एव्हिडन्स कोणाला दाखवावा. हा पहिला मुद्दा. वडील वारल्यानंतर मुलीचं लग्न वर्षभरात करावं असं मुलांचं लग्न काय होतं पूर्वीच्या काळामध्ये घरात तर करता वडील वारले आणि मुलगी जर यंग असेल त्याचं प्रोटेक्शन कोण करणार त्या ह्याच्यामध्ये? तेव्हा TV नाही, काय नाही, आपला मोबाईल नाही, काय काहीच नाही.
हां, हां. खरं.
ते protection point of view घरातला वडीलधारीच व्यक्ती नाही आहे, तर लवकरात लवकर लग्न करून मुलीला जर बाहेर पाठवलं वर्षभराच्या काळामध्ये तर that will be an safer side, ती सेफर साईड असेल असा हा दृष्टिकोन तेव्हा होता. आणि तरी मुलाचं लग्न पण एक वर्षभरात का करावं, आई वारली किंवा का वडील वारले तर त्याला स्वतःचं एक जबाबदारी कळेल आणि त्या जबाबदारीप्रमाणे पुढचं जीवन तो व्यतीत करेल, हा दृष्टिकोन ठेवून त्यावेळेला हे लग्न करायला जायचं. आताच्या काळामध्ये पण वर्षभराच्यात लग्न करावं वडील वारल्यानंतर आई वारल्यानंतर असं काही संबंध असत नाही, कारण इथं सगळं आता ॲडव्हान्स सिच्युएशन आहे आणि सगळं प्रोटेक्शन सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. तर या गोष्टीमुळे अनेक गडबड गडबड करत करत असे विचित्र लग्न करून टाकतात की पुढे जाऊन तर डायव्होर्स होतो. तर टेक your own time. लग्न जो आहे पार्ट गडबड करण्याचा नाही आहे, जरा विचार करून आणि गुणमेलन करून लग्न करू नका. सरळ स्पष्ट स्पष्ट सांगतो, महाराष्ट्रात गेले 10 वर्ष मी एकटाच सांगतोय, आता हळूहळू बाकीचे बोलायला लागलेत, गुणमेलन फक्त करू नका, लग्न करू नका म्हणून पहिला मीच होतो.
तर त्यामध्ये गुणमेल लग्न जे करायचं आहे ते फक्त गुणमेलन करू नका, तो पार्ट बाजूला ठेवा, पत्रिका बघून लग्न करा, मग पुढं यशस्वी जीवन होईल. आणि ठीक आहे.
नक्कीच. पंडितजी, आणखी एक मुद्दा, बऱ्याचदा इथे बाळ जन्माला आलं की इथे लगेच पत्रिका काढायला आई वडील आजी आजोबा पंडितजींकडे जात असतात, तर याकडे तुम्ही कसं पाहता?
पहिला मुद्दा म्हणजे लग्न बाळ झाल्या झाल्या बाळाची पत्रिका बघायला नाही पाहिजे, 1.25 महिन्याचा पिरियड जो आहे जायला पाहिजे. कारण कसं आहे ते या वातावरणाशी ते निगडीत होणं गरजेचं आहे. व्हायरस आहे, हे आहे, बॅक्टेरिया आहे, कोण लोकं भेटणार भेटणार या दृष्टिकोनातनं काळजी घेणं गरजेचं आहे. इम्युन सिस्टीम प्रॉपर व्हायला पाहिजे, ते बाळ फिजिकली फिट व्हायला पाहिजे, त्या डोळ्यातून उघडलेले नसतात, बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं 1.25 महिन्यानंतर पत्रिका नक्की बघा. कारण तुम्हाला म्हणजे बघा म्हणजे बघायलाच पाहिजे असं काही नाही, पण you can study नक्की काय होणार आहे, कुठं होणार आहे, काय केलं पाहिजे, कसले आजाराला होऊ शकतात लहान वयात वगैरे, हे गोष्टी पत्रिका बघून आपण स्पष्ट सांगू शकतो आणि त्यामुळे तुम्ही सेफर साईडला जाऊ शकता आणि ते आपण प्रोटेक्शन करू शकता. त्यातला हा महत्त्वाचा मुद्दा.
नक्कीच. पंडितजी, आणखी एक, आता तुम्ही वाशीच्या ऑफिसला कधी असणार आहात? कारण
पुढच्या महिन्यात 18 तारखेला असणार. आता मुंबईला येणं जाणं माझं बऱ्यापैकी कमी होणार आहे. सगळ्यांना मुंबईकरांना माझं वाशीला माझं ऑफिस आहे, 15 स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी अनेक लोक येऊन गेले असतील. त्या ठिकाणीच अजून एक नवीन व्यवसाय चालू होतोय की जो आपल्या ह्या बिझनेसशी निगडीत आहे आणि जगात पहिल्यांदा मी करतोय स्टार्ट.
वा,
मी कायम कुठल्याही जगात पहिल्यांदाच करायचा प्रयत्न करतो, वेगळं काहीतरी घेऊन येतो की ज्यामुळं सगळ्यांचा फायदा होईल, नवीन काय तर डायमेन्शन आहे, स्पिरिच्युअल डायमेन्शन बदलला पाहिजे, टेक्निकल आस्पेक्ट त्याकडनं असायला पाहिजे. पुढच्या शोला मी नक्की तुम्हाला सांगेन. आणि फक्त 18 तारखेला पुढच्या महिन्याच्या बाकी ज्यांना यायचं आहे त्यांनी पुण्याला या, अपॉइंटमेंट घ्या. बुधवार, शनिवार, रविवार पुण्याच्या अपॉइंटमेंट असतात आणि गुरुवारी पण ठेवले एका वेळेस. फक्त 18 एप्रिलला मी वाशीला असणार. पत्रिका घेऊन अपॉइंटमेंट घेऊन या आणि त्याप्रमाणे जे उपाय आहेत ते सांगितले उपायामध्ये तुम्ही नक्की करा, फायदा फरक हा नक्की पडतोच, नो डाऊट.
नक्कीच. तर आपण पाहिलं की तुमच्या मनात आणखी काही शंका कुशंका असतील आणि आत्ता आमच्या या कार्यक्रमात कुणाचे थेट फोन लागले नसतील तर तुम्ही नंतर स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत ते डायल करा आणि पंडितजींची रीतसर भेटीची वेळ निश्चित करून त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही सरांना भेटू शकता आणि तुमच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करून घेऊ शकता. तसंच पुढच्या मंगळवारी म्हणजे 26 तारखेला आपण भेटणार आहोत, आता 26 मार्चला. त्याच्यामुळे या शोची सुद्धा तुम्ही आम्ही सगळे आतुरतेने वाट बघत असतो. त्यामुळे पुढच्या मंगळवारी आपण नक्कीच पंडितजींबरोबर लाईव्ह या कार्यक्रमात भेटणार आहोत. पंडितजी, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.